नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ओरिजिनल पद्धतीने म्हणजेच पारंपरिक पद्धतीने गाजराचा हलवा कसा करायचा ते पाहणार आहोत. तर या अगोदर तुम्ही बऱ्याच रेसिपी पाहिल्या असतील, इन्स्टंट गाजराचा हलवा कसा करायचा किंवा कुकरमध्ये गाजरे शिजवून हलवा कसा करायचा, पण पारंपरिक पद्धतीने केलेल्या गाजराच्या हलव्याची सर झटपट बनवलेल्या गाजराच्या हलव्याला येत नाही. ओरिजिनल म्हणजेच पारंपरिक पद्धतीने गाजराचा हलवा करायला थोडासा वेळ लागतो. ओरिजिनल रंग, ओरिजिनल चव त्या हलव्याला येत नाही, त्यामुळे थोडासा वेळ लागला तरी चालेल. या पद्धतीने गाजराचा हलवा नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. गाजर खिसायला वेळ लागतो म्हणून इन्स्टंट गाजराचा हलवा केला जातो, पण त्या हलव्यापेक्षा हा हलवा चवीला एकदम मस्त लागतो. तो सुद्धा हलवा चवीला छान लागतो, पण त्याही पेक्षा वरचढ हा या हलव्याची चव असते. त्यामुळे तुम्ही या पद्धतीने म्हणजेच पारंपरिक पद्धतीने गाजराचा हलवा नक्कीच बनवू शकता. सगळ्यांना लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्या आवडीची रेसिपी आहे. खवा न घालता दुधाचा वापर करून बनवलेला आहे, त्यामुळे चवीला एकदम भन्नाट लागतो. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास देवश्री किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गाजराचा हलवा करण्यासाठी इथे मी अर्धा किलो लाल गाजर घेतलेली आहे. जेवढी लाल आणि छान अशी छोट गाजरे घ्या, म्हणजे काय होईल की आपल्या हलव्याला रंगही खूप छान येईल. आणि अशी छोटी घेतल्यामुळे काय होतं, यात जो आतला पांढरा भाग असतो तो थोडासा वेगळ्या चवीचा, कडवट चवीचा असा लागतो. आणि अशी छोटी घेतल्यामुळे यामध्ये तो पांढरा भाग कमी असतो, म्हणून शक्यतो हलवा करण्यासाठी अशी छोटी गाजरं वापरायची आहेत. ही गाजरं मी स्वच्छ धुवून घेतली, पुसून घेतलेली आहेत. तर आता आपल्याला ही खिसून घ्यायची आहेत, पण सुरुवातीला याचा शेंड्याचा भाग आणि आणि बुडक्याचा भाग हे दोन्ही भाग काढून घ्यायचे आणि चाकूच्या सहाय्याने असं थोडंसं हे असं चाकूनी व्यवस्थित वरचं हे सगळं काढून घ्यायचं. याच्यावरती बारीक बारीक अशा मुळे असतात, त्या सगळ्या काढून घ्यायच्या. आणि हे पहा, असं काळपट अशी वरची स्किन असते ती पूर्ण काढून घ्यायची आणि हे गाजर आपण खिसून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या गाजराचे अगोदर असे देठ आणि बुडके काढून घेऊयात. अशा पद्धतीने व्यवस्थित असं सगळे वरची जी घाण असते किंवा मुळा असतात त्या काढून घ्यायच्या. म्हणजे गाजराचा जो आपण हलवा करतो त्याला रंग खूप मस्त येतो. अशा पद्धतीने आपण ही सगळ्या गाजराचं काढून घेऊया आणि आता आपण ही गाजरे खिसून घेऊयात.
तुम्ही पाहू शकताय मस्त असा किस आपला पडतोय. अशाच पद्धतीने आपण सगळी गाजरे अगोदर किसून घेऊया. गाजर आपलं किसून झालं. आता आपण हलवा करण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. अर्धा किलो गाजरांसाठी आपल्याला अर्धा लिटर दूध लागणार आहे. त्याचबरोबर चार चमचे तूप लागणार आहे आणि सव्वाशे ग्रॅम एवढी साखर लागणार आहे. त्याचबरोबर इथे मी काही काजू आणि बदामाचे काप घेतलेले आहेत आणि चार वेलदोडे घेतलेले आहेत. तर आता आपण हलवा करायला सुरुवात करूया. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. यामध्ये आपण दोन चमचे तूप घालून घेऊया. या तुपामध्ये आपण काजू बदामाचे काप थोडेसे परतून घेऊया. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरती छान थोडासा लालसर रंग येईपर्यंत हे काजू बदाम आपल्याला परतून घ्यायचे आहेत. काजू बदाम आपले चांगले परतलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. काजू बदामाचे काप काढून घेतले. आता याच कढईमध्ये याच तुपामध्ये आणखीन एक चमचा तूप घालून घेऊया. तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये किसून घेतलेलं गाजर घालायचं आहे. या तुपावरती गाजर थोडा वेळ आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. मीडियम गॅसवरती एक दोन मिनिटे आपल्याला हा गाजराचा किस परतून घ्यायचा आहे. दोन मिनिटे गाजराचा किस मी चांगला परतून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये घालूयात दूध. तर दूध इथे आपल्याला फुल क्रीम वापरायचं आहे. अर्धा किलो गाजरांसाठी अर्धा लिटर दुधाचा वापर करायचा आहे. म्हणजेच आपला हलवा चवीला खूप छान होतो आणि फुल क्रीम दूध वापरल्यामुळे आपला हलवा दाणेदार होतो. त्यासाठी शक्यतो फुल क्रीम दूध वापरा, शक्यतो म्हशीचं दूध वापरा, म्हणजे हलव्याला चवही छान येते आणि छान दाणेदार असा हलवा आपला तयार होतो. आता हा हलवा आपण जोपर्यंत हे दूध पूर्ण आटत नाही तोपर्यंत एकसारखं हलवत राहायचं आहे. गॅस थोडा वेळ मोठा ठेवा, म्हणजे पटकन यातलं दूध आटलं जातं. तर सुरुवातीला गॅस मोठा ठेवून तुम्ही हे दूध आटवून घेऊ शकता. जवळजवळ दहा मिनिटे झालेले आहेत. फुल गॅस ठेवून हे दूध मी आटवून घेतलेलं आहे आणि बऱ्यापैकी या हलव्यातलं दूध आटलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आणखी थोडा वेळ आपण हे असंच आटवून घेऊयात. पण आता आपल्याला इथून पुढे गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, कारण दूध जेव्हा घट्ट होतं त्यावेळेस ते कढईला चिकटण्याची शक्यता असते. त्यामुळे इथून पुढची प्रोसेस आहे ती मीडियम गॅसवरती आपल्याला करून घ्यायची आहे किंवा हलवा हा करून घ्यायचा आहे.
पंधरा ते वीस मिनिटे झाली. आता तुम्ही पाहू शकता यातलं दूध पूर्णपणे आटलेलं आहे आणि आता आपल्याला या स्टेजला साखर घालायची आहे. इथे मी अर्धा किलो गाजरांसाठी एक वाटी साखर म्हणजे जवळजवळ शंभर ते सव्वाशे ग्रॅम एवढी साखर घातलेली आहे. तुम्हाला जास्त गोड हलवा हवा असेल तर तुम्ही यामध्ये आणखी थोडीशी साखर घालू शकता, पण इथे या साखरेचं प्रमाण अगदी योग्य आहे. खूप गोड हलवा सुद्धा जास्ती खाल्ला जात नाही, त्यासाठी इथे मी थोडीशी कमी साखरेचा वापर केलेला आहे. आता ही साखर आपण पूर्णपणे विरघळून घेऊया आणि परत एकदा आपण हा हलवा छान शिजवून घेऊया. साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि तुम्ही पाहू शकताय परत हे मिश्रण थोडंसं पातळ झालंय, पण परत आपल्याला मीडियम गॅसवरती हे आटवून घ्यायचं आहे जोपर्यंत हलवा हा छान तयार होत नाही. आता आपण यामध्ये घालूयात वेलदोड्याची पूड. वेलदोडे अगोदर घालून घ्या, म्हणजे या हलव्याबरोबर ते छान शिजले जातात आणि छान त्याचा सुगंध या गाजराच्या हलव्याला लागतो. अशा पद्धतीने दूध पूर्ण आटल्यानंतर जेव्हा साखर घालतात त्यावेळेस तो हलवा अजिबात चिकट होत नाही, अगदी दाणेदार छान असा रवाळ आपला हलवा तयार होतो. अशा पद्धतीने जेव्हा हलवा तयार होण्याच्या स्टेपमध्ये असतो त्यावेळेस शेवटी यामध्ये साखर घाला, म्हणजे छान आपला हलवा तयार होईल. आता तुम्ही पाहू शकता यातलं साखरेचं पाणी सुद्धा पूर्णपणे आटलेलं आहे आणि छान असा हलवा आपला तयार झालेला आहे. आता आपण यामध्ये घालूयात परत एक चमचाभर तूप. यामध्ये सुरुवातीला जास्तीचं तूप घालू नका, वरून तुम्ही परत एक चमचा किंवा दोन चमचे तूप यामध्ये घालू शकता. आणि आपण भाजून घेतलेले ड्रायफ्रुट्स घालूयात. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स वापरू शकता, तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही यामध्ये घालू शकता. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मस्त असा चविष्ट आणि पौष्टिक गाजराचा हलवा इथे आपला तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात. पारंपरिक पद्धतीने तयार केलेला गाजराचा हलवा आपला तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा दाणेदार झालेला आहे आणि ओरिजिनल रंग, ओरिजिनल चव या हलव्याला आलेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त झालेला आहे, एकदम दिसायलाही भन्नाट दिसतोय आणि चवीला तर एकदम मस्त झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. पारंपरिक पद्धत आज मी तुम्हाला दाखवलेली आहे, सोपी आहे, थोडासा वेळ लागतो पण चवीला मात्र एकदम भन्नाट अशी चव लागते. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. हा हलवा बाहेर चार ते पाच दिवस टिकतो आणि फ्रीजमध्ये ठेवाल तर पंधरा दिवस हा हलवा छान टिकतो. पंधरा दिवस तुम्ही हा हलवा फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता. मस्त अशी रेसिपी आहे, सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. ओरिजिनल रंग याला, ओरिजिनल चव आहे. या पद्धतीने नक्की करून पहा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.